नमस्कार. सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आलेलंच असतं, त्यामुळे सगळ्यांनी तर त्यांना माफ तर केलेलं असतं, सगळ्यांनी त्यांना समजून घेतलेलं असतं आणि पुन्हा एकदा लग्न लावण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला असतो. पण आता मात्र प्रियाचं खोटेपणाचं सत्य समोर येणार असतं, कारण नागराज दारू पिऊन आलेला असतो. नागराजला खूपच प्रतिमाची भीती वाटत असते. तो म्हणत असतो, जर का या प्रतिमाला सगळं काही आठवलं तर ती या मैफतचं नाव घेणार आणि एकदा जर का मैफतचं नाव घेतलं तर मात्र नक्कीच तो महिपत माझं नाव घेणार. काही करून लवकरात लवकर मला सर्व सत्य सगळ्यांसमोर येण्यापासून रोखायलाच पाहिजे. जोपर्यंत मी सर्व सत्य सर्वांपासून येण्यापासून रोखणार नाही तोपर्यंत तरी मला अजिबात गप्प बसून चालणार नाही. तोपर्यंत तरी मला गप्प बसून चालणारच नाही. पण काही करून मला लवकरात लवकर त्या प्रतिमाचा जीव घ्यायलाच पाहिजे. आणि नागराज सुभेदारांच्या घरात आलेला असतो. इकडे सायली आणि अर्जुनच्या बर्थडेची पार्टी चालू असते, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात, सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला नागराज मोठ्याने ओरडतो, happy birthday, happy birthday Sayali, Arjun. आणि तो सायलीजवळ जातो आणि सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, खरं तर तूच आहेस माझी खरी पुतणी, पण काय करणार, शेवटी सत्य हे लपवावंच लागतं ना, म्हणून तर सत्य लपवलंय. त्याच वेळेला प्रिया त्याच्या जवळ जाते आणि नागराजला बोलते, नागराज काका, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय ते? जरा विचार करून बोला की. मला तुमचं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही नागराज काका. तेव्हा मात्र नागराज बोलतोय, गप्प बस, तू काय बोलतेस तुझं तुला तरी समजतंय का? मला तर तुझ्या या गोष्टीच कळत नाहीत. असं बोलून तुला काय मिळतंय देव जाणे. पण आता मात्र काही झालं तरी सुद्धा मला सगळं काही सत्य सर्वांना सांगायचंच आहे. तेव्हा रविराज नागराज जवळ येतो आणि नागराजला म्हणतो, नागराज, कशाबद्दल बोलायचं आहे तुला? तू मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल, प्लीज सांग ना. तेव्हा लगेच नागराज बोलतो, खरं सांगायचं तर मला तुला एक सत्य सांगायचं आहे. ते सत्य ऐकल्यानंतर कदाचित तुला खूप भीती वाटेल, कदाचित तू माझा राग करशील, कदाचित तू मला घराबाहेर काढशील, पण बस झालं, आता मात्र माझ्या पाणी डोक्यावरून जातंय. तेव्हा मात्र प्रिया त्याला अडवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सुमन मधी पडते आणि प्रियाला बोलते, तन्वी तू जरा गप्प बस. कधी नव्हे तर त्यांना त्यांच्या पापाचा पाडा वाचायचा आहे. खरं सांगायचं तर भाऊजींसमोर मी कितीतरी वेळा त्यांना सांगितलंय की तुम्ही तुमच्या पापाचा पाडा वाचा, पण कधीच त्यांनी माझं ऐकलं नाही, कधीच त्यांनी माझं काहीच समजून घेतलं नाही. पण आज त्यांना स्वतःला जाणीव होते तर त्यांना सांगू देत. बोला, अहो बोला ना, तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा नागराज रविराज सरांसमोर हात जोडतो आणि रविराज सरांना बोलतो, दादा मला माफ कर, माझं चुकलं. प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी मी खूप मोठं पाऊल उचललं. तुला, वहिनीला आणि आपल्या तन्वीला मारण्याचा विचार केला. खरंच माझं चुकलं दादा, मला माफ कर. यापुढे आता मला कोणत्याच गोष्टींमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, काय बोलताय तुम्ही काका, अहो नका बोलू काही, शांत राहाल की नाही? तेव्हा नागराज बोलतो, नाही मला शांत राहायचंच नाही, मला मुळात सगळं सत्य सांगायचं आहे. जोपर्यंत मी सगळं सत्य सांगत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी खूप ऐकून घेतलं, खूप सहन केलं, पण आता नाही. आता मला सर्व सत्य सांगून एकदाचा गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा आहे. आजपर्यंत मी शांत राहिले, पण आता नाही, आता बस झालं. आता मात्र शांत राहिले ना तर पाणी डोक्यावरून जाईल. तेव्हा रविराज बोलतो, बोल ना नागराज बोल, अरे मी तुला माफ सुद्धा करेन. तू आम्हाला मारण्याचा प्रयत्न केलास, पण तू सायलीला असं का बोललास की तू माझी पुतणी आहेस पण मला खरं सांगता येत नाही? तेव्हा मात्र नागराज बोलतो, कारण दादा तुझी मुलगी ही सायलीच आहे, दुसरी कोणी नाही. ही प्रिया आहे, प्रिया ही तुझी मुलगी असूच शकत नाही. दादा तुला कधी संशय आला नाही का रे? कारण हिच्या वागण्यात, बोलण्यात, हिच्या पूर्ण, खरं सांगायचं तर पूर्ण ह्याच्यातच बघ ना, प्रतिमा वहिनी कुठेच दिसत नाही. प्रतिमा वहिनी सगळ्या घराला धरून चालणारी, माणसं जपणारी, सगळ्यांची मनं जपणारी, पण त्याच्या उलट ही आहे. हिला तर माणसं तोडायलाच आवडतात. आता विचारच करशील तर सायलीच घे. सायली माणसं जपणारी आहे, तिला माणसं जोडून ठेवायला आवडतात. खरं सांगायचं तर कितीही काही झालं तरी दादा तुझी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच आहे, कारण सायली हीच तन्वी आहे. तेव्हा मात्र सायलीला सुद्धा धक्का बसलेला असतो. सायलीला या धक्क्यातून कसं बाहेर यायचं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, नागराज तू हे चांगलं केलं नाहीस, तू माझ्या भावनांशी केलास. नागराज तू असं का केलंस? अरे मी काय कमी केलं होतं की तू माझ्याशी असं वागलास? नागराज तुला हे वागून काय मिळालं बोल ना. तेव्हा मात्र नागराज बोलतो, दादा मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको नको हवं होतं, नको होतं, पण खरंच सांगतो मला खरंच माफ कर दादा. तेव्हा रविराज सर बोलतात, तुला या जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा मी माफ करणार नाही. एक वेळ तू माझ्याशी आणि प्रतिमाशी जे काही वागलास ते मी विसरलो सुद्धा असतो, पण तू आमच्या मुलीसोबत जे काही वागलास ना ते विसरण्यायोग्य नाही आणि या गोष्टीसाठी तरी मी तुला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. आजपर्यंत मी खूप ऐकलं, खूप सहन केलं, पण आता नाही या, तू जे वागायला नको होतं तेच वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का नागराजला बसलेला असतो. नागराज रविराज सरांची पाय धरत असतो आणि रविराज सरांची माफी मागत असतो. तो रविराज सरांना बोलतो, दादा प्लीज शेवटची एक संधी दे. सुमन तू तरी सांग ना. तेव्हा सुमन बोलते, कसं सांगू, कोणत्या तोंडाने सांगू, तुम्हीच सांगा. खरं तर मला असं वाटलंच नव्हतं की तुम्ही कधी असे वागाल, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही जे काही वागलात, जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही नागराज किल्लेदार. आता मात्र तुला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा मात्र नागराज खूपच घाबरतो, त्याच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो, तो खूपच घाबरलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सायलीला तिचा हक्क मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.